स्वयंपाकाच्या टिप्स. स्वयंपाक करताना या गोष्टी लक्षात ठेवा, नाहीतर तुमची तब्येत बिघडू शकते. स्वयंपाकाच्या टिप्स. तुमच्या व्यस्त जीवनशैलीमुळे जेवण लवकरात लवकर शिजवावे असे तुम्हाला वाटते. या प्रक्रियेत अन्नातील पोषक तत्वे नष्ट होतात, जे तुमच्या आरोग्यासाठी हानिकारक असतात. चला तुम्हाला स्वयंपाकाच्या चुकांबद्दल सांगतो. घरचे अन्न आरोग्यासाठी सर्वोत्तम मानले जाते, पण घरी बनवलेले अन्न खाऊनही अनेक जण आजारी पडतात. अनेक वेळा घाई गडबडीत स्वयंपाक करताना काही चुका होतात, त्यामुळे अन्नातील पोषक तत्वे वाया जातात. आज आम्ही तुम्हाला स्वयंपाक बनवण्याच्या काही चुकांबद्दल सांगणार आहोत. तुम्ही ताजे अन्न खाण्याचा प्रयत्न करा. शिजवलेले अन्न पुन्हा पुन्हा गरम केल्यानंतर खाऊ नका. शिळे अन्न खाल्ल्याने पचनक्रियेवर परिणाम होतो, त्यामुळे तुम्ही आजारी पडता. बरेच लोक अन्न इतके शिजवतात की पोषक घटक देखील मरतात. उदाहरणार्थ, लोक मांसाहार जास्त शिजवतात, पण तुम्हाला माहीत आहे का, जास्त स्वयंपाक केल्याने त्यातील पोषक तत्व नष्ट होतात. जेव्हा भाजी तयार करायची असते त्याचवेळी भाज्या धुवून कापून घ्या. आदल्या रात्री ते कापणे टाळा. असे केल्याने भाजीचे पोषक मूल्य नष्ट होते, जे तुमच्यासाठी फायदेशीर नाही. अन्न शिजवल्यानंतर नीट झाकून न ठेवल्यास त्यावर जंतू जमा होऊ शकतात, ज्यामुळे तुमच्या आरोग्याला हानी पोहोचते. अशा परिस्थितीत स्वयंपाक केल्यानंतर आपण ते स्वच्छ भांडे किंवा फॉईल पेपरने झाकून ठेवू शकता. स्वयंपाक करताना मसाले योग्य क्रमाने जोडले पाहिजेत. काही मसाले आहेत जे शिजवल्यानंतर जोडणे आवश्यक आहे. काळी मिरी, गरम मसाला पावडर हे मसाले जेवण शिजल्यावरच घाला. स्वयंपाक करताना हळद आणि धणे पावडर वापरता येते. जर हे मसाले चुकीच्या पद्धतीने वापरले गेले तर ते अन्नामध्ये विषारी पदार्थ सोडू शकतात.